शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 22 सप्टेंबर सायंकाळचे 5:15 वाजले आहेत. राज्यात मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वेग आला असला तरी बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या नवीन प्रणालीमुळे नवरात्रीच्या सुरुवातीला राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आज रात्री आणि येत्या संपूर्ण आठवड्यात आपल्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल याचा सविस्तर आणि अचूक अंदाज आपण आता जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम पाहूया गेल्या 24 तासांत पावसाने राज्यात काय चित्र निर्माण केले. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने धुमाकूळ घातला. बीडमधील पाटोदा येथे सर्वाधिक 150 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही अनेक ठिकाणी हलक्या ते जोरदार सरी बरसल्या. मात्र धुळे आणि नंदुरबारकडे पावसाचे प्रमाण कमी होते. आता वळूयात सध्याच्या हवामान स्थितीकडे. मान्सूनच्या परतीची लेशा आज आणखी पुढे सरकली असून पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरातच्या बहुतांश भागातून मान्सूनने माघार घेतली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या 2 ते 3 दिवसात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, दिल्ली आणि पश्चिम उत्तर प्रदेशातूनही मान्सून माघारी जाईल. मात्र त्याचवेळी बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे. याची तीव्रता वाढून त्याचे Depressionमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. ही प्रणाली महाराष्ट्राकडे सरकणार असल्याने राज्यात पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आधीच झालेल्या पावसामुळे मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात पूरपरिस्थिती गंभीर होण्याची भीती आहे. आता पाहूयात आज रात्रीचा आणि आठवड्याचा सविस्तर अंदाज. आज रात्री पावसाचा जोर काहीसा कमी असेल. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली येथेही पावसाचा अंदाज आहे. कालच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी राहील. उद्या मंगळवार 23 सप्टेंबर. उद्या पावसाचा जोर नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगरचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी आणि जालना या पट्ट्यात अधिक राहील. या भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बुधवार 24 सप्टेंबर. बुधवारपासून राज्यात पावसाचा जोर कमी होईल. पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर येथे मध्यम पाऊस, तर उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक पाऊस होईल. गुरुवार 25 सप्टेंबर. पावसाचा जोर पुन्हा पूर्व विदर्भातच राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीत मुसळधार सरींची शक्यता आहे. शुक्रवार 26 सप्टेंबर. शुक्रवारपासून बंगालच्या उपसागरातील प्रणालीचा प्रभाव वाढण्यास सुरुवात होईल. परभणी, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. रविवार 27 सप्टेंबर सर्वात महत्त्वाचा दिवस. शनिवारी या प्रणालीचा सर्वाधिक प्रभाव जाणवेल. पुणे, रायगड, सातारा, सांगली, सोलापूर आणि धाराशिव या पट्ट्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.
काही ठिकाणी 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाचा अंदाज असल्याने या भागांत पूरस्थितीचा धोका आहे. तसंच पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, अहमदनगर, संपूर्ण मराठवाडा आणि उर्वरित विदर्भातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रविवार 28 सप्टेंबर पावसाचा जोर रायगड आणि मुंबईच्या आसपास सर्वाधिक राहील. उर्वरित महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. त्यानंतर सोमवारपासून पावसाचा जोर हळूहळू कमी होईल. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.